एसबीआय बँकेचा मोठा घोटाळा उघड, विधवा महिलेचे तेहतीस लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा अपहार. मनमाड मनमाड शहरातील State Bank of India Manmad शाखेचा एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. रत्ना बाळू सोनवणे नामक एका विधवा महिलेची जीवनभराची पुंजी त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेत बँकेतीलच काही भुरट्यांनी तुमची पॉलिसी भरायची आहे असे सांगून बँकेत कोऱ्या चेकवर सह्या घेऊन तब्बल तेहतीस लाख एकोणऐंशी हजार रुपये काही बँक कर्मचाऱ्यांच्या संगनमताने त्यांच्या खात्यातून परस्पर लंपास केले आहेत. या संदर्भात मनमाड पोलीस स्टेशन येथे संबंधित महिलेने पोलीस तक्रार दाखल केली असून त्यांच्यासोबत घडलेला फसवणुकीचा संपूर्ण प्रकार महाराष्ट्र माझा न्यूज समोर मांडलाय. बघा सविस्तर.
आमची फसवणूक झाली सर.
कुठं झाली, कोणी केली?
मनमाड बँक बँक स्टेट बँकेच्या माणसांनी.
मनमाडच्या स्टेट बँकेच्या लोकांनी.
हो.
बर, काय झालं, किती पैसे गेले तुमच्या बँकेतून?
तीस लाख एकोणऐंशी हजार.
तीस लाख एकोणऐंशी हजार. बरं, कोणी केलंय, कसा फ्रॉड केलाय, तुम्हाला कसं कळालं?
आम्हाला कळालंच नाही सर. बा- पैशाची ज्यावेळेस गरज भासली त्यावेळेस कळालं हे.
अच्छा, जेव्हा तुम्ही अं, पैसे तुम्हाला गरज पडली, तुम्ही बँकेत गेले तेव्हा कळालं की तुमच्या अकाउंटला आता पैसेच नाहीये.
हो.
किती सालापासून तुमची फसवणूक झाली?
ते तेवीस पासून.
दोन हजार तेवीस पासून.
हो.
बर, आणि तुम्हाला कोणावर संशय आहे का?
संशय हो.
कोणावर संशय आहे तुमचा?
हितेश शर्मा तिथे एफ सी याच्यात होते.
कशामध्ये? बँकेत कामाला होते का?
स्टेट बँके. हो, स्टेट बँकेत.
स्टेट बँकेत कामाला होते.
हो.
काय म्हणून अं, काम करत होते?
ते एफडीचं पॉलिसीचं काम करायचे.
Policies, life insurance policies.
हम्म. Life insurance policy.
बरं, त्यांच्याशी तुमची भेट कोणी करून दिली?
नाईक सरांनी, बी एम.
म्हणजे नाईक हे कोण आहेत? ते बँक मॅनेजर आहेत का?
हो, मोठे सर आहे.
मनमाड शाखेचे बँक मॅनेजर, त्यांनी तुमची भेट करून दिली होती.
शाखेचे. हो. हो.
बरं, त्या व्यक्तीने तुमच्याकडून पैसे कशा प्रकारे घेतले?
चेक.
चेक नुसार घेतले.
चेक म्हणजे तुम्ही त्याला दिले होते का? चेक लिहून दिले होते का? त्या व्यक्तीने तुमच्याकडून चेक काय सांगून घेतले?
पॉलिसी भरण्यासाठी.
पॉलिसी.
हो.
तुमच्या कसल्या पॉलिसी आहेत?
मुलांचे.
मुलांच्या पॉलिसी होत्या, माझी स्वतःची होती.
किती जणांच्या पॉलिसी तुमच्या एका एकंदरीत?
चार.
चार पॉलिसी.
चार पॉलिसी आहेत. त्या पॉलिसी भरायच्या सांगून तुमच्याकडून कोऱ्या चेकवर सह्या घेतल्या.
हो. सह्या घेतल्या.
तुम्ही त्या चेकवर काही आक- आकडा लिहून दिला होता का त्यांना?
नाही.
नाही लिहून दिला. म्हणजे त्याच्यावर जे काही आकडे टाकले असतील ते त्याने स्वतः केलेले आहे असा तुमचा आरोप आहे.
अ, स्वतः टाकलं. हो.
अश्विनी बाळू सोनवणे.
ताई, आपल्यासोबत काय प्रकार घडलाय?
State bank of India Manmad यांनी माझ्या आईची आर्थिक फसवणूक केली आहे.
किती लाखाची फसवणूक केली आहे?
तीस लाख एकोणऐंशी हजार.
तीस लाख एकोणऐंशी हजार.
एकोणऐंशी हजार.
बर, आणि हे तुम्हाला कधी कळालं?
आम्हाला ज्यावेळी पैशांची गरज पडली त्यावेळी आम्ही बँक डिटेल्स स्टेटमेंट काढलं, त्यावेळी आमच्या लक्षात आलं.
तो किती दिवसामध्ये फसवणूक झाली सरासरी?
दोन हजार तेवीस पासून फसवणूक होती आमची, चोवीस पर्यंत जून.
दोन हजार तेवीस पासून चोवीस पर्यंत.
हम्म.
आणि तुम्ही ज्यावेळेस या संदर्भात बँकेत गेले त्यावेळेस मॅनेजरने तुम्हाला काही माहिती दिली नाही का या संदर्भात?
बँक मॅनेजरने आम्हाला, नाईक साहेबांनी आम्हाला हितेश राजकुमार शर्मा याच्याशी ओळख करून दिली आणि माझ्या आईला माझ्या वडील कोविडमध्ये डेथ झाले, त्यांची ग्रॅज्युटी मिळाली होती, ते पैसे पॉलिसी आणि एफ डी स्वरूपात टाकायला लावले. हितेश राजकुमार शर्माशी ओळख करून दिली म्हणून आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून बँकेमध्ये ते पॉलिसी काढल्या.
हा जो व्यक्ती आहे हितेश कुमार, हा बँकेचा कर्मचारी होता का?
S B I life insurance.
अच्छा, एसबीआय लाईफ इन्शुरन्ससाठी तो बँकेत काम करत होता.
हो.
बर, आणि तुम्ही ज्या वेळेस तुमच्या आईनी ज्या प्रकारे सांगितलं की त्यांनी चेक्स दिले बँकेतून, त्यांना त्याला कोरे चेक दिले, तर ते कोरे चेक ज्यावेळेस वटवले असेल त्यावेळेस बँकेतून तुम्हाला काही फोन आले होते का?
आम्हाला एकही फोन नाही आलेला आहे.
म्हणजे एवढं तीस ते एकतीस लाख रुपयाची फसवणूक तुमची झालेली आहे आणि जे पैसे इतर लोकांना कशा प्रकारे गेलेत, काय गेले, त्या त्या संदर्भात बँकेतून तुम्हाला काहीच सांगण्यात आलं नाही.
नाही.
आता आणि जेव्हा तुम्ही बँकेत गेलात त्यावेळेस बँकेने तुम्हाला सहकार्य केलं का?
नाही.
नाही केलं. मग तुम्ही या संदर्भात पोलीस तक्रार दाखल केली आहे का?
हो, केली आहे.
कोणाविरुद्ध तक्रार दाखल केली आहे?
ह्या रत्ना बाळू सोनवणे म्हणून ह्या फिर्यादी आहेत, या मनमाड येथे राहायला आहेत. यांच्या पतीचं निधन झाल्यानंतर सन दोन हजार वीसमध्ये करोना काळात त्यांच्या पतीचं निधन झालं. त्यानंतर त्यांच्या पतीच्या जे काही ग्रॅज्युटी अमाऊंट, काही जे रकमा त्यांना मिळालेल्या होत्या त्या त्यांनी मनमाडच्या एस बी आय शाखा जी आहे तिथे त्यांनी त्या ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या ठिकाणी त्यांची तेथील मॅनेजर जे होते तत्कालीन नाईक म्हणून, त्यांनी एका शर्मा म्हणून व्यक्तीशी त्यांची ओळख करून दिली आणि त्यांनी त्यांना असं सांगितलं की सदरचा व्यक्ती हा आमचा एक अधिकृत क कर्मचारी म्हणून आहे आणि त्या कर्मचाऱ्याने मग सदरच्या ह्या जे काही ग्रॅज्युटी रक्कम ह्या फिर्यादींच्या जमा होत्या त्याच्यात त्यांनी त्यांना एफ डीज करायला लावल्या इन्शुरन्स लाईफ इन्शुरन्समध्ये आणि परस्पर या ज्या फिर्यादी आहेत यांच्या सन दोन हजार तेवीस चोवीसच्या दरम्यान काही कोऱ्या चेक्सवर सह्या घेऊन त्यांच्या एफ डीज ब्रेक करून परस्पररित्या सर्व ब्रांचनी, तसेच ह्या व शर्मा नावाक जो काही इसम आहे ज्याने असं सांगितलं की तो इन्शुरन्स कंपनीत एस बी आय इन्शुरन्सचा एक कर्मचारी म्हणून आहे, या सर्वांनी परस्पर त्या फिर्यादीचा अशिक्षितपणाचा फायदा घेऊन त्यांनी त्यांचे वर्ग पैसे जे आहे ते वेळोवेळी दोन हजार तेवीस ते चोवीसच्या दरम्यान विविध पंधरा ते वीस खात्यांमध्ये वर्ग केले.
कर्मचारी आहे.
आता सदर संबंधित जे काय खात्यांमध्ये वर्ग करण्यात आलेले यांचे जे पैसे होते याबद्दल यांना कुठल्याही प्रकारे माहिती या फिर्यादीला बँकेनी मिळू दिली नाही. ज्यावेळेस त्यांना पैशाची आवश्यकता जास्त भासल्यानंतर त्या त्यांच्या मुलींनी सर्व स्टेटमेंट काढले, त्यावेळेस त्यांना कळालं की त्यांच्या खात्यातून जवळपास तीस लाख एकोणऐंशी हजार रुपयाचा अपहार झालेला आहे. आणि सदरचा अपहार हा हा केवळ एका कोणत्या व्यक्तीचा नाहीये, तर सदर अपहारामागे जर बघण्यात आलं तर सर जर मेहरबान पोलिसांनी जर का व्यवस्थित यात चौकशी केली तर यामध्ये व्यवस्थापकापासून तर सर्व संबंधित बँक कर्मचारी हे देखील त्याच्यामध्ये आरोपी होत आहेत. कारण की कुठल्याही बँक मॅनेजर किंवा व्यवस्थापक जे आहेत, एस बी आय सारख्या जबाबदार बँकेने अशा पद्धतीने एखाद्या फिर्यादी महिला महिला आहे ज्या महिलेला अशिक्षितपणाचा त्या महिलेचा फायदा घेऊन तिच्या खात्यातील रक्कम वर्ग करून तिला तिच्या बाबतीत अशा पद्धतीने अपहार करणं हा अत्यंत खूप मोठा गुन्हा आहे, गंभीर गुन्हा आहे.
गंभीर गुन्हा आहे.
त्या संदर्भात या फिर्यादी महिलेंनी सर्वप्रथम मार्च महिन्यामध्ये मार्च दोन हजार पंचवीसमध्ये माननीय एस पी साहेब आडगाव ग्रामीण यांच्याकडे तक्रारी अर्ज केलेला होता. त्या तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने वरिष्ठ अर्ज म्हणून सदरचा अर्ज हा मनमाड पोलीस स्टेशन यांच्याकडे वर्ग करण्यात आला आणि दिनांक
फ्रंट पेज आहे ना, एफ डी हे झाल्यानंतर बँक मॅनेजर करून झालं, तेव्हा आमचा पूर्ण विश्वास बसला.
पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी तत्कालीन बँक मॅनेजर, कॅशियर आणि वर्मा असे तीन लोकांवर शर्मा सॉरी शर्मा असे तीन लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
हे सगळं होतच राहणार आहे फक्त.
त्याचबरोबर सदर फिर्यादमध्ये या फिर्यादी महिलेचे ज्या खात्यांवर चेकद्वारे पैसे परस्पर अपहार करून वर्ग करण्यात आलेले आहे त्या लोकांना देखील त्या फिर्यादमध्ये घेण्यात आलेला आहे. आमची त्या फिर्यादीच्या वतीने माननीय एस पी साहेबांना मागणी आहे का यामध्ये सर्व बँक कर्मचारी संबंधित ज्या लोकांच्या खात्यावर पैसे वर्ग करण्यात आले आहेत ते, तसेच बँकेचे मुख्य प्रबंधक जे आहेत एस बी आय बँकेचे मुख्य प्रबंधक नाशिक शाखेचे यांना यांना देखील याच्यामध्ये आरोपी करण्यात यावे आणि त्यांची देखील चौकशी करण्यात यावी.
रत्ना सोनवणे यांचे पती हे कोरोना काळात एक्सपायर झालेले आहेत. त्यांच्या माघारी दोन मुली आणि एक मुलगा आहे. त्यांनी आपल्या कुटुंबासाठी आजपर्यंतची जी काही मिळकत कमावलेली होती ती सर्व मिळकत या भुरट्यांनी अपहार करून या कुटुंबाला अक्षरशः रस्त्यावर आणलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणातील जितकेही संशयित आहेत त्या सर्वांवर कठोरात कठोर कारवाईची मागणी सोनवणे कुटुंबियांसह सर्वसामान्य नागरिकांकडूनही होत आहे. तसेच सोनवणे कुटुंबियांप्रमाणेच अजूनही काही खातेदारांची मनमाड शहरात फसवणूक झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे.
फ्रंट पेज घ्या ना. एक बँकेला सांगितलं तर बँक मॅनेजरने त्यांच्याशी ओळख करून दिली, त्यामुळे आमचा पुरा विश्वास बसला.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.